आता तिला न सांगता डायरेक्ट तिला सरप्राईजच देऊयात. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका भन्नाट व्लॉगमध्ये. तर आज मी निघाली आहे इंदापूरला. माझे दोन प्रमोशनल शूट आहेत त्यासाठी आणि इंदापूरलाच चालली आहे. बट तरीही मी सलोनीला अजिबात आयडिया दिलेली नाही आहे, कारण तिला द्यायचं आहे मला सरप्राईज. सो चला मग बघूया तिच्या रिॲक्शन काय असणार आहेत. तर आता सकाळचे 10 वाजलेत आणि आम्ही निघालोत आणि माझ्यासोबत आहे माझी गँग. बघा, दोघे पण कल्लू कल्लू बनवून बसलेत आणि हे फर्स्ट टाइम इंदापूरला येत आहेत, है ना?
हा, पहिल्यांदाच. मला वाटलं जवळ असेल, लांब आहे 180.
150 किलो, 180 आहे.
किती बोललीस तू?
150 किलोमीटर आहे.
150.
येस. तर इथं आधी आम्ही कात्रजला पेट्रोल टाकून घेतोय, म्हणजे टाकी फुल झाली एकदा की डायरेक्ट हायवेला लागल्यानंतर काही प्रॉब्लेम नाही. एक कात्रजला तर सकाळ सकाळी ट्रॅफिक हे ठरलेलंच आहे आणि बरोबर महत्त्वाच्या कामांच्या वेळेस खूपच असतं. पेट्रोल वगैरे टाकून घेतले आणि आता आम्ही निघालोय. तसं बघायला गेलं तर म्हणजे असा कोइन्सिडन्स झाला ना, परवाचा आम्ही रागिणीच्या घरी गेल्यानंतर सलोनीला कॉल केला होता आणि आम्हाला दोघींना सोबत बघून अक्षरशः ती रडायलाच लागली, म्हणजे खूप इमोशनल झालेली, कारण 6 महिने झालं आमची भेट नाही झाली आहे. तर तिला पण मला भेटायचं होतं आणि मला पण. आणि जस्ट त्याच्या दुसऱ्या दिवशीच मला प्रमोशनसाठी कॉल आला. सो म्हटलं सगळे एकदम जुळूनच आल्या गोष्टी. तर म्हटलं आता तिला न सांगता डायरेक्ट तिला सरप्राईजच देऊयात, म्हणजे तिचं कशा रिॲक्शन्स आहेत ते मला बघता येईल. आणि म्हणजे तिला काहीच आयडिया नाही आहे. खरं तर मला आधी ती ओरडणारच आहे याच्या आधी सांगितलं नाही म्हणून, बट ते सरप्राईजची एक वेगळीच मजा राहते. सो काय आयडिया दिलेली नाही आहे. चलो बघूया आता. किती रुपये टोल आहे इथला?
काय चेक कर आता रिचार्ज.
इतका बोरिंग प्रवास आहे ना हा, म्हणजे मी झोपलेच होते एवढ्या वेळची. आणि 150 किलोमीटर आहे. किती वेळ झाला, जवळपास आता 3 तास झाले तरी ट्रॅव्हलिंग सुरूच आहे, सुरूच आहे. आता संपेल मग संपेल, रोड काय संपत नाहीये.
इथं लेफ्ट किती पेट्रोल?
तर आता जवळपास आलोच आम्ही आणि भैया अक्षरशः वैतागून गेलाय ड्रायव्हिंग करून करून, आणि त्यात ऊन पण एवढं कडक पडलंय आज. तर कसं वाटलं आजचा प्रवास?
छान आहे.
<laughs> बोर नाही झालं?
स्टार्टिंगला जर पुण्यातनं बाहेर निघेपर्यंत बोर झालं, तिथनं पुढं रस्ता चांगला होता, ज्यादा ट्रॅफिक नाही तसं नव्हतं, त्यामुळे फ्लो मध्ये गाडी चालू होती, त्यामुळे काय वाटलं नाही.
ऊन.
त्यात गाणी चालू होती, मग काय विशेष नाही.
मला भूक लागली आता, तुम्हाला नाही लागली?
तुला म्हणलेलं पेरू घेऊया का, तू नको म्हणली.
पेरूला अजून भूक लागते, त्यात नुसतं पाणी असतं. गेल्या गेल्या आता काहीतरी खाऊन घेऊ आणि मग करू.
हा.
आणि त्यात एवढं एवढं भयंकर ऊन आहे ना, मी मोबाईल ठेवलेला अक्षरशः पूर्ण मोबाईल इतके गरम झालेत की ते म्हणजे मला हँडलिंग पण करता येत नव्हतं. आता थंड झाल्यानंतर मी आयफोन घेतला हातात. तर आम्ही इंदापूरमध्ये पोहोचलोय, पण मला तिचं एक्झॅक्ट लोकेशन म्हणजे आठवतच नाहीये. इथे अशा गल्ली गल्ली असल्यासारखं आहे आणि मस्ती एवढी की मला तिला पण विचारायचं नाहीये की एक्झॅक्ट कुठे आहे का, तर तिला कळू नये. तरी पण आता कॉल करून मी हे सांगितलं तिला की एक जण यायला लागलं तुझ्या इकडे, सो तिथला ॲड्रेस तिच्याकडून विचारून घेतलाय आणि आता आम्ही निघालोय. बघूया आता पोहोचतीये मी, तिच्या रिॲक्शन बघू.
नाव काय मेडिकल तुझ्या?
महाजीत मेडिकल सरळ पुढे आहे, एवढं आतमध्ये.
अयो, मी शॉक झाली. कसं काय झालंय? मी कसली शॉक झाली ग. मी इमॅजिन बी करू शकत नाही माकडा. फोन बिन करशील का नाही हा?
झोपल्यात कसं करणार?
मी म्हणते कोण यायला लागलंय.
तू रडत होती ना परवा, तूने बुलाया मैं आ गई.
आई गं, मला खरंच अजून मी विश्वास बसत नाही.
So how's the feeling madam?
ढगात नाही. मी इमॅजिन पण करू शकत नाही. फोन वगैरे काहीतरी करशील का नाही हा? आत्ताच रागिणीचा आणि माझा फोन झालता.
तिला पण मी सांगून ठेवलेलं नको सांगू म्हणून.
बाई खरंच माकड.
सो तुम्ही बघू शकता रिॲक्शन वरूनच समजलं असेल की म्हणजे तिची कंडिशन काय होती. 6 महिने झाला आम्ही, हा इथं पुढे 6 महिने झाला आम्ही भेटलो नव्हतो आणि 6 महिन्यानंतर डायरेक्ट ती समोरच बघतीये मला. सो
त्या चौकात लावले जमेल का गाडी?
पोरगीला सांगितलं तरी ना ऐकतच नाही काय.
दोनच चहा द्या, दोनच चहा दादा.
असू दे.
म्हणजे तुमच्या ठिकाणी तुमचं घ्या, मी चहा घेत नाही.
अजून एक.
त्यांना द्या.
चहाची शौकीन तू आहेस ग.
थोडीशी, थोडस चांगलंच आहे, टेस्ट करून बघा.
नाही, मी चहा नाही नाही चहा नाही, मला त्रास होतो. नाही नाही, मी डायरेक्ट आता नाश्ता करतो.
नको म्हटलं तरी काय गरज होती का?
असू दे ग,
असं तर दाखवते पाहुणे आल्यासारखं करते.
असू दे ग. एक तर किती दिवसांनी आलीस तू.
का चहा पाजून मग परत भूक लागत नाही, मग तुला नाश्ता नाही का द्यायचंय?
अगं नाश्ता जेवण घालती चल. नाश्त्याचं काय घेऊन बसलीस?
हे तुझं मॅनिफेस्टेशन खरं झालं. आत्ताच हा म्हणत होता की यार बोर आहेत बाजारात. अरे छोटी बोर आहेत बघ.
हा, तेच तेच वाले गाड्यावरती होते ते.
आत्ताच घेतलेत मी पण.
खुशी देख रे हो. लगे बघा कशा हावऱ्यासारखे.
असू देत, घ्या सगळे.
नाही, बस.
अहो घ्या ना.
बस बस.
असं का?
गिंबलची गरज नाही मला. तर चला आता आम्हाला जायचंय, प्रमोशन्स आहेत आणि इथंच 2 वाजले. तर आता फटाफट शूट करूयात, काहीतरी खाऊयात. चलो. तर आम्ही नाश्ता करायला आलोय आणि इंदापूरमध्ये आल्यानंतर इथली स्पेशल म्हणजे इथली फेमस आहे पुरी भाजी. आणि मी जवळपास आता 6 महिन्याने खातीये. तसं तर मी पुरी भाजी नाही खात, त्याची शौकीन पण नाहीये. आणि मी माझा अजून उत्तप्पा येतोय, बट मी ही पण ट्राय करणार आहे.
कशी आहे?
हे मिसळ मिसळ टाईपमध्ये अशी पुरी भाजी आहे.
मिसळ टाईप त्याचा हा गोड ताक टाकलं.
तर जेवण वगैरे करून आता आम्ही आलोय आमच्या पहिल्या शूटसाठी. म्हणजे इथं पार्थ कॉस्मेटिक्स म्हणून एक कॉस्मेटिक स्टोअर आहे, त्याचं शूट आहे. आणि त्याच्यानंतर तिथल्यावरून पटकन लगेच दुसऱ्या पण शूटला जायचं आहे मला. सो एका दिवसात दोन्ही कामं होतात, मस्त वाटतंय.
आपण ज्या एरियामध्ये राहतो तिथं नाव होण्यात काहीच एवढा प्रॉब्लेम नाही वाटत, पण जेव्हा आपल्याला दुसरीकडे कुठेतरी प्रमोशनसाठी बोलवलं जातं, दुसऱ्या सिटीमध्ये बोलवलं जातं ना, ती फिलिंगच खूप वेगळी असते की आपला फॅनबेस आपला एरिया सोडून दुसऱ्या ठिकाणीही क्रिएट होतं, याचा खरंच खूप आनंद असतो. आणि मला इंदापूरचा इतका लोकांचा प्रतिसाद असतो ना, त्यामुळेच मला इंदापूरमधल्या सगळ्यात मोठ्या कॉस्मेटिक स्टोअरचं प्रमोशन मिळालं होतं आणि खरंच खूप भारी वाटलं मला. आणि इवन तुम्ही बघू शकता की म्हणजे हे शूट कशा पद्धतीनं होतं वगैरे, तर यासाठी एवढ्या सगळ्या टीमची मला हेल्प असते आणि तेव्हा कुठे आपल्याला 1 मिनटाचा छान असा कॉन्टेंट मिळत असतो. तर बघताना असं म्हणजे समोरच्यांना वाटतं की म्हणजे खूप जण बोलतात पण की सारखी प्रमोशन करत राहते किंवा प्रमोशनवर पैसे कमवते, पण त्याच्या मागेही मेहनत असते, हे कुणाला दिसत नाही. की बघा आता आम्ही 150 किलोमीटर प्रवास करून आलो आहे आणि आता परत आम्हाला तेवढाच प्रवास करून घरी जायचं आहे. सो हेक्टिक पण तेवढंच आहे, पण हां, हे अचीव केलं आहे त्याचा आनंदही आहे.
सो आता आमचं शूट वगैरे झालेलं आहे आणि आता सलोनी आम्हाला थोडंफार इंदापूर दाखवतीये. आणि जवळपास 5:30 तर वाजलेले आहेत, त्यामुळे लवकरच आम्हाला रिटर्न पण निघायचंय. सो चलो. इंदापूरमध्ये आम्हाला बघा काय भेटलं, किती स्वातंत्र्य आहे इथं की माणसं रोडवर पण झोपू शकतात आणि ते पण चष्मा घालून.
स्टाईल मध्ये हा विषय.
<laughs> चला त्यांना त्रास नका देऊ, चला त्यांची झोप
टॉपचा विषय.
कुठं जायचं ताई?
लागली.
स्प्रिंकलर आहे ते.
मला वाटलं तिकडे आग लावली त्याचं इकडं आलं.
आग नाही लावली, स्प्रिंकलर आहे पाणी.
हा, एवढं क्षेत्र एकाच असून.
तेजू, आपली मैत्री कायम अशी राहील ना ग?
आपली मैत्री कधीच नाही तुटणार, कारण आपण लोकांवर नाही एकमेकांवर विश्वास करतो. आता जॉब करायला जाणार आहेस ना?
मेडिकल चालू ठेवू शकतो आपण. म्हणून म्हणते मेडिकलला कुठल्या तरी पुरीला कायम झोपतो देऊन टाकायचं.
<laughs> अजून काय, जॉबवाली लोक परत बिझनेस करू शकतात, पण बिझनेसवाली नाही जॉब.
मग काय, मी बिझनेस नाही सोडणार. बिझनेस नाही.
कुणीकडं?
आता राईट लेफ्टला.
गाडी पुढे गेल्यावर इकडे इकडे म्हणून सांगते ही.
इकडे इकडे कुठं हो? इकडं इकडं.
लेफ्टला. मला राईट आणि लेफ्टचाच प्रॉब्लेम आहे.
ताई असं करू नका हो.
ए, तुला हे खायचं चिरमुरे भारी भेटतात तर.
कधी नाही ती मैत्रीण आल्या, किती प्रेम ते ना.
जलते है जलते है सब हमसे.
मी माझ्या मैत्रिणीला पहिल्यापासूनच प्रेम करते, फक्त कुणाला दिसत नाही ते आमच्या आमच्या.
नजर लावतात चाले सगळे.
आपण महाजीत जवळ आलो का?
येस, बस बस इथूनच.
ए चल की तशीच आता पुण्याला.
नो. येते की आता, यायचंच आहे 4-5 दिवसांनी.
बघू किती येते आता.
खरंच करायचं आहे ना रागिणीचं लग्न.
हो ताई.
<laughs> नको, तिला पण ठेवून घेऊ.
तेच म्हण. या की पाणी वगैरे प्या. या की बोला की ते मला उघडून द्या.
हे उघडायचंय ते.
हा असं.
उघडायचं शॉप, उघडायचं
चला, आम्ही आलोय ओपनिंगला आता. कसं वाटतं व्हिडिओ घ्या.
शॉप ओपनिंग आलं.
बुके कुठे? बुके
मला हे
नाही, एका साईडला या साईडला धर ना, काय साईडने निघत ते
हा. नाही नाही, निघतोय एखादं.
काय नाही करत.
दोन्ही साईड सोबत घ्या.
ओपनिंग झालेलं आहे शॉपचं.
या या,
टाळ्या पण वाजवल्या.
पाणी वगैरे प्या.
मॅम.
तू त्याच मापतायस हं?
या की.
चला मॅडम, निघतो आम्ही.
थांब ना आजच्या दिवस.
तुला चल म्हणताना येते का? शेवटी 6 महिन्यांनी मीच तुला भेटायला आले, लक्षात ठेव.
मी आलेली रस्त्यात माघारी आली.
निर्लज्ज.
घेऊन जा अजून,
मला बॉर्नविटा दे ना.
हो का, असं नाही, अशी मैत्री पाहिजे.
घेऊन जा सगळं घेऊन जा.
आमचे मित्र चॉकलेट वगैरे घेतलं तरी.
ये आमच्या दुकानात देतो मी पोंगा.
ए बस बस,
आणि दुसरं काय
माझ्या पुरतं बस. ह्याची ऑलरेडी हाईट वाढलेली आहे.
शरम है, शरम है.
चलो नाही.
अजून काय बहिणी?
नको.
हो का?
अरे बापरे, हे दोन बॉटली हे.
एवढं सगळं लुटलं. हा ऐका ना ताई, साधी बॉटल आहे.
जाऊ की गाडीत,
ती साधा आहेच ना हे
हा साधच.
गाडीत काही गरमच होणार नाही.
गाडीमध्ये.
आमच्या मॅडमला तर काहीच वाटत नाही, एवढं मोठं सामान घेऊन चाललं ते बघ.
काय पोचल्यावर फोन कर आणि चौकात जावा आणि काहीतरी खावा.
काय? येस बेबी. <laughs> तू खा आधी.
मी खाते, माझं झालंय पोट भरलंय आता.
<laughs>
<laughs> काय चौकात जावा दादा
हो
हो हो हो.
आणि पोचल्यावर फोन कर आठवणीनं.
हो हो हो, चलो बाय बाय.
आता तू काय झोपशील, त्यांना गाडी चालवायची.
मला दे म्हणताना नाही देतो.
अजिबात नको, त्यांना घरला जायचंय, मशान वाटत नाही जायचं.
किती नालायक. माकड. जा जा तू मेडिकल मध्ये.
ए, घ्यायचं.
Bye bye.
Bye bye.
तर आमचं शूट वगैरे झालं आणि आता आम्ही निघालोय. जवळपास 6:30 वाजलेत. तर आता पेट्रोल वगैरे टाकून घेतोय आणि नॉनस्टॉप आता पुण्याला निघायचं. तर आम्ही जाताना कुरकुममध्ये एक ठिकाणी जेवायला थांबलोय, कारण म्हटलं एकदा हायवेला लागलं की परत हॉटेल चांगली भेटतील ना भेटतील. सो व्हेजमध्ये एक चांगलं हॉटेल मिळालं आम्हाला. तर जेवण करून मग निघणार आहे. आणि आता आमचा मसाला पापड पण आलेला आहे स्टार्टरमध्ये. मस्त.
सर्व्हिस फास्ट आहे.
हा हा.
तुम्ही गेले ना 2 मिनिटातच आलं.
त्यांनी
हा.
भैया, मौर्याचा पापड आठवला का?
चांगलं आहे.
मस्त आहे.
आपला नाही.
तर आमचा मेनू पण आलेला आहे आणि आम्ही मागवले नान आणि इथलं फेमस असलेलं कोणतं पनीर आहे हे डिश?
पनीर बेगम.
पनीर
बेगम.
बेगम रान.
बेगम बहार. हा, ओके, पनीर बेगम बहार.
बेगम रान ना.
बहार. <laughs> तुला रान सुचतं इथं.
काय?
कशी आहे क्वालिटी?
छान आहे.
क्वालिटी आणि क्वांटिटी.
यावंच लागतंय.
<laughs> नात करते काय?
हॉटेल गबरूवाडा.
गरमागरम बरं वाटलं खरं. थंड पाण्यानं हात धुवायचा जीवावर आलेला खरंच. तर जेवण वगैरे झालंय आणि आता आम्ही निघालोय घरी. आता वाजले, अरे 9 वाजले काय? 9 वाजले, बापरे, 9 तर वाजले तिथं.
आपण 11 पर्यंत टेकतो.
आणि अजून किती किलोमीटर राहिले रे अंतर?
आणखीन 77.
85 एक असेल. 77 आहे.
अजून जवळपास 80 किलोमीटर अंतर राहिलेलं आहे. बघूया आता कधी पोहोचतोय.
11 वाजता टेकतो.
11 पर्यंत तरी पोहोचावं खरं.
हा ना.
हा, माझी बोर्ड लावलं ना MIDC.
हाय
भाई.
तर आम्ही पोहोचलेलो आहेत घरी आणि आता वाजलेत जवळपास रात्रीचे 11:15. तर जवळपास 12 ते 13 तासाचा हा पूर्ण दिवसाचा प्रवास होता आणि खूप हेक्टिक झालेला आहे. सो आता निवांत झोपी जाणार आहे. तर आजच्यासाठी एवढंच. बाकी भेटूयात नेक्स्ट अशाच एखाद्या इंटरेस्टिंग व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.